काय राडा केलाय रे बाबा. अशा प्रकारे सूप भरला जाते.
खिचडी,
वा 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 वा. अरे याच्यासोबत काय आहे? तर खिचडी येत आहे.
पिवळा भात,
चला आता मारा ताव. दादा, तुम्हाला काही सांगायचंय?
नाही बस.
ये भाई, किधर जा रहा है? खेकडे. अरे खेकडा रे, तिरपा चाललाय.
मराठीत मराठीत
पकड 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 त्याला पकड. नांगे तोडून टाकले ना तू.
मराठी.
आता मस्त याचं पाय तोडायचे सर्वात आधी.
हा पहिले खेकडा आहे मित्रांनो, तर याला साफ करायचे भरपूर जणांना माहीत नसतं कसं करायचं, तर आपण याच्यात सांगणार आहे सगळं. हे पहिले नांगे ऑलरेडी त्यांनी तोडून दिले होते. हे पाय एवढे मोठे मोठे नांगे भेटले आपल्याला त्याच्यासोबत, है ना.
ओ बाबा बाबा,
तर आता तोडूया याच्या, असं डायरेक्ट नाही तोडायचे, नाही त्याला त्रास होतो. ऑटोमॅटिक एकदम बढिया तोडायचे, म्हणजे कसं आहे तर त्रास नाही होणार.
असं हा.
हां, शांततेत तोडायचे बा.
बाबू खतरनाक, जबरदस्त, व्हेरी गुड.
तोडले असं सेम दुसऱ्याचे तोडायचे, टेन्शन नाही घ्यायचं जास्त, एकदम आरामशीर तोडायचे.
छानपैकी मस्त तोडतोय.
तोडले तोडले.
तोडले पाय सेपरेट, धड सेपरेट.
आता हे पाय पाय इकडं पाय आहे, हे पाय आहे त्याचे नांगे तर ऑलरेडी आपण साफ करून घेतलेले आहे. याची मुनकी इकडं, बरोबर, ही मुनकी आणि इकडं मागचं आहे, ते आपण साफ करू आरामशीर.
मागचं काय?
म्हणजे ते साफ करू आपण, हां पोटबीट सगळं साफ करू.
पोट साफ
हे बघा मम्मीचं, बघा मम्मीचं असं थोडंसं मध्ये मध्ये राहतं बरं.
हे मग मी ऑलरेडी ते पॅरलली ते सगळं तयार करते, तर तुम्ही तिकडे शिकतो तोपर्यंत हे कसं साफ करायचे ते सांगतो.
मसाला तयार करते.
हे बघा, प्रत्येकाला समजत नाही, कोणी कोणी काय करतं, हे छोटासा ब्रश घ्यायचा. छोट्याशा ब्रशने कसं आहे टाईम खूप लागून जातो. तर आपण त्यासाठी काय केली, कुंची घेतली. कुंची म्हणजे कुठली, ती भांडे घासायची, घेऊन घ्यायची घरात राहतेची. घेतली का तर मग
कसं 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 कसं?
आज असं डायरेक्ट तुम्हाला एक डेमो करून दाखवतो. हे बघ, एक असं हे करायचं, हे बघ हे ऑलरेडी
कसं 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 कसं
अरे तू कॅमेरा तिकडे मित्रा, तू कुठे?
आहे व्हाईट, मग याला असं खसा खसा करायचा, खसा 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 खसा, अरा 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 अरा, हे घरा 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 थांबून, घरा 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 घरा.
चला आता आपण शिफ्ट करू.
आता इकडे येणार आहे मग.
हे बा हे बा, एकदम मस्त व्हाईट होऊन गेला आता.
कळलं कळलं, मम्मीला कळून गेलं. चकाचक. आता याला
तू छान
मस्त नाही, छान.
छानपैकी
आता इकडे जाऊया.
आता मसाल्याकडे जाऊया. आणि बघा कांदा आणि मस्त काय परतवतोय, कोथिंबीर आहे छानपैकी.
आणि मसाला कांदा, कांदा, कोथिंबीर,
आणि आता इथं काय लसूण आणि खोबरं, अद्रक वगैरे त्याचं मस्त छानपैकी भाजून आता मसाला बनवणार आहे.
हे खोबरं, अद्रक, भाजून मसाला तयार.
आणि मग मिक्सर करणार ना
हो, ग्राइंडर. हां,
ग्राइंडरने. हो बापरे,
मिक्सर.
ग्राइंडर.
अरे मिक्सरमध्ये करणार आहे.
अच्छा बघा नांगी, याला काय म्हणतात दादा?
मांदा मांदा हे दाखवतो आपला चालू कार्यक्रम याच्या जो कार्यक्रम करू आपण. हे पाय झाले, पायांना गोरे केले गेले काळ्याचे, है ना.
तेव्हा याच्याने फास्ट होतं, टेन्शन नाही. म्हणजे कसं आहे, 2 तासच्या जागी 2 तासचं काम आपलं अर्धा तास होत होतं, टेन्शन नाही. हे बघा, गोरं होऊन गेलं एकदम चकाचक.
अच्छा,
हे पाहिजे, घाण निघून जाते सगळे.
यामुळे काय होतं की त्याची जी टेस्ट राहते किंवा घाण राहते ना, ती निघून जाते सर्व.
आता मेन राहतं हे. आता याचं कसं करायचं, सगळ्यात पहिले मागचं काढून टाकायचं, काढलं फेकून द्यायचं.
रस्सा खूप टेस्टी लागतो.
नंतर ही खोबडी फोडायची. खोबडी फोडायची कशी फोडायची, इकडून थोडं ताकद लावावं लागते.
हाताने फोडू शकता, कसं आहे, हा बिल्डर माणूस आहे त्यामुळे हाताने फुटतंय.
हां, हे बघा, असं थोडं. आता याच्यातला सगळं सामान कसं काढायचं तो सांगतो मी, इम्पॉर्टंट.
तुम्ही
याच्यातला सगळं हे सगळे कल्ले त्याचे काढून घ्यायचे. हे बाय, हे कल्ले काढायचे सगळे.
बापरे,
एकदम फास्ट थोडं करतो, आपल्याला व्हिडिओ मोठी बनवायची नाही आहे, है ना. असं सगळं असं मस्तपैकी साफ करायचे. आता याच्यातला मेन इम्पॉर्टंट पार्ट, आता हे आपल्याला हाताने काढता येत नाही, त्यासाठी त्याच्याच हत्यार घ्यायचा, म्हणजे पाय घ्यायचा आणि त्याला हे सगळं त्याची घाण सगळी काढून टाकायची.
लोहे से लोग काट रहे क्या अभी तू?
हे बघ, ही पाय, ही घाण आहे, ही सगळी काळी काळी घाण दिसते, ती सगळी काढून टाकायची. ही सगळी थोडंसं त्याच्यावर थोडंसं जरा थोडंसं पाणी टाकायचं. हा पिवळा पार्ट म्हणजे त्याचा मांदा आहे, तो इम्पॉर्टंट असतो, तो आपल्याला रशात मस्त टाकावा लागतो. तर त्याच्यामुळे रसा काय होतो, चविष्ट होतो आपला, बरोबर बरोबर. तर हे बघ, हे आता असं झालं आहे, याचे सगळं साफ करून आता परत इकडचे थोडंसं ऑइली वगैरे राहतं, तर त्याच्यासाठी काय करायचं, ते परत साफ करून घ्यायचं.
काय?
याच्या मांदा कसा काढायचा परत, आणि इकडं मुंडी, हे कवटी, तर कवटीतला मांदा कसा काढायचा ते सांगतो. त्याच्यातला एक नांगा घ्यायचा, हा असा नांगा घेतला, त्याच्यातलं हे सगळं पिवळं राहतं ते काढायचं सगळं, त्याला राहतो मांदा म्हणतात. हे पहा, ऑलरेडी आपण बाकी सगळ्यांचा काढून घेतला आहे. आता याचा आपण काढणार, कसा काढणार, आता इथून फक्त अद्दर असं इकडून अद्दर असं इकडून काढायचं, म्हणजे जेणेकरून त्याची गंदी घाण निघणार नाही. आणि ही फक्त हे पहा, सहजरित्या आपण हे सगळं काढून घेतलं आहे. हे पहा, आता त्याच्यात काही उरलेलं नाही, हा सगळा वेस्टेज पार्ट आहे, त्याला फेकून द्यायचा, है ना.
अच्छा.
आता याच्या पण तसंच सेम झालं, बस असं सगळं साफ करून घेतलं आहे पहा. आणि छोटे पाय आपण अख्खे टाकणार आहे भाजीमध्ये, कालवणामध्ये, आणि हे आपण मिक्सरमध्ये करणार आहे, जेणेकरून आपला रस्सा एकदम चविष्ट होणार आहे. ठीक आहे, आता आपण पुढची प्रोसेस थोड्या वेळाने बघू.
मिक्सरमध्ये भरला जाते मसाला, ग्राइंडरमध्ये. चला करा मिक्सर.
थोडं गार होऊ द्यायचे.
गार होते. ठीक आहे.
थोडं धण्याचं कूट टाकायचं.
धण्याचं कूट टाकलं. तिखट वगैरे तिखट नंतर.
तिखट नंतर.
आपले जे हे खेकड्याचे पाय होते बारीक बारीक, है ना, नांगे सोडून ते छोटे छोटे, त्यांना आपण असं तोडून घेतलं आहे. याच्या आपण मिक्सर करू, म्हणजे कसं आहे, याच्या अर्क असा उतरून येईल आणि तो भाज्यामध्ये, भाजीच्या रस्स्यामध्ये एकदम बढिया लागेल आपल्याला, है ना. तर आता याच्या आता हे असं बारीक मिक्सर होऊन गेलेलं आहे, पण आता हे कसं आहे, कोरडं आहे, त्याला थोडं लिक्विडेट करण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे कसं आहे आपल्याला ते गाळावं लागेल. ठीक आहे, थोडंसं पाणी टाकलं, याला परत आपण थोडंसं एक मिक्स फिरवून
भाऊ, तुम्ही पाणी कुठून आणलंय?
पाणी आपलं धरणाचं नाही आपलं.
धरणाचं आहे का? ते अजित पवार ते काय तसलं नाही काय?
नाही नाही, ते तसलं काही नाही, तसलं काही नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
अशा प्रकारे पाणी टाकून आपण त्याला लिक्विड बनवून घेतलेलं आहे, पेस्ट झालेलं आहे.
पेस्ट सारखं झालं एकदम छानपैकी.
थोडंसं परत पाणी टाकायचं.
त्याचं हा कॅटलिस्ट सारखं काम केलं.
बरोबर पॅक बस झाला आता गाळून घे.
अशा प्रकारे हे थोडंसं मिक्स झालंय, आता गाळून घ्या.
तर हे चाळणीच्या मदतीने आपण हे गाळून घेऊ, म्हणजे कसं आहे ते कर कर चरचर लागणार नाही आपल्याला रशामध्ये, है ना.
कसं
चरचर
चरचर खरखर
असं असं पूर्ण बघा एकदम पद्धतशीर ते निघू राहिला. असं सगळं आपण करून घेऊ. आणि आबावरती सगळं थोडा सगळं ते हाडं त्याचे काय राहतात ते पापुद्रे छिलके जे म्हणता येईल ते ते सगळं वरती राहून जातं, ते
म्हणजे आपल्याला खायला
चविष्ट लागेल.
असं तोंडात अडकणार नाही, दातात वगैरे त्यांचं काय बारीक बारीक. काय आहे आता
मिक्सर केलेला मसाला ते काय त्याच्यामध्ये काय परतून घ्यायचा.
मिक्सर केलेला मसाला आहे का? काय करून घ्यायचं?
तेलात मसाला कोणता टाकतो?
परतून घ्यायचा तेलात.
हळदीचा मारा झाला आहे
कोणता म्हणजे?
गरम मसाला आहे का?
अशा प्रकारे हा मांदा आता यात थोडं पाणी टाकून हा मसाला परतला आहे, त्यात टाकून द्यायचा.
गरम पाणी टाकते.
हा गरम पाणी टाकलं.
गरम पाणी टाकलं.
आमच्या बायकोचं कसं आहे, शब्द खूप महत्त्वाचे आहे, सोन्यापेक्षा मोलाचे, त्यामुळे ते निघत नाही, त्यामुळे समजून घ्यावे कृपया. आता याच्या पुढं
आता हे खेकडे आणि त्याच्या नांग्यांचं केलेलं पाणी ते टाकून देऊ.
कुठं
कुठं काय कुठं रश्श्यामध्ये.
अशा प्रकारे फायनली सर्व आपण तगारीत ओतलं आहे.
आता याला बारीक गॅसवर किती वेळ उकळी, 10-15 मिनिटात उकळी येऊ द्यायची आणि रेडी मग, ready to eat.
उकळी येऊ दे 10-15 मिनटं. हां, मग Ready. हो.
Okay okay okay. आणि चुलीसारखी चव येईल का?
नाही.
नाही ना. ओके, चला आता सध्या गॅसवरच करू, चुलीवर नेक्स्ट टाइम.
<laughs>
थोडंफार पाणी टाकून असं मस्त सूप, मस्तपैकी सूप रेडी करायचा. ओके, आता आपण.